प्रकार झालेला होता, आता काय मागणी करताय?
आमची मागणी या आरोपीला लवकरात लवकर अटक करावं आणि शिक्षणासारख्या अत्यंत पवित्र ठे म्हणजे कार्य आणि त्या ठिकाणी म्हणजे या इतक्या अल्पवयीन मुली इतक्या अशा पद्धतीनं हे करणं आणि हे बऱ्याच दिवसापासून चाललेला प्रकार आहे. आता आमचेही मुलं या ठिकाणी क्लासेसला आहेत. अगदी परवाची घटना सांगतो, माझ्या स्वतःच्या मुलाने मला सकाळी सांगितलं की त्या मुलीला जो कोण खटावकर शिक्षक आहे त्यांनी ऑफिसमध्ये नेलं होतं. म्हणजे इत इत इतक्या निंदनीय आणि घाणस्पद प्रकार या ठिकाणी चालू असताना म्हणजे कित्येक दिवसापासून चालू असताना आणि त्या शिक्षकाला राजकीय कोण एक शिक्षक आहेत ते कोण या उमाकिरणचे संचालक आहेत त्यांना पवार नावाचे, त्यांना राजकीय अभय आहे म्हणून या ठिकाणी या प्रकारे म्हणजे कसल्याही इतक्या हे चालू असताना आणि इतक्या दिवसापासून ते कसल्याही प्रकारे हे येत नव्हतं, पण कुठंतरी त्या मुलीवर अत्यंत एक वर्षापासून हा प्रकार चालू होता असं आम्हाला समजतंय. आणि आता या आरोपीला जर लवकरात लवकर अटक नाही केलं तर ही जिम्मेदारी सगळी शासनाची आणि प्रशासनाची राहील. जिल्ह्यातील सर्व पालकवर्ग हे
कोणाचे कार्यकर्ते होते?
हा जो पवार आहे हा जो पवार आहे.
कार्यकारी पवार पवार नावाचा कार्यकर कार्यकर्ता आत्ता सकाळपासून आम्हाला जे सोशल मीडियावर फोटो पाहायला भेटतात तो या बीड विधानसभा मतदारसंघाचे आमदार संदीपजी क्षीरसागर आणि जरांगे पाटलासोबत त्यांचे एवढ्या प्रकारे फोटो व्हायरल होते, त्यामुळं त्याला एवढा मोठा अभय असल्यामुळं कसल्याही प्र प्रकारचे डर नाही. परंतु.